भावांनो, नजारा कसा आहे बघा पुढं. हा हा हा, अरे रे रे रे, एकच नंबर नजारा कसा दिसतोय पुढचा. काय टिप्पर, जेसीबी हे सगळं राख भरून जाते नाही ते. हे बघा, इकडे बघा, पाईप आलेले तिकडून तुम्हाला पाईप दाखवतो आता इथे बघा. ह्या पाईपानं पाणी प्लस राख म्हणजे मिक्सिंग राख पाण्यातून खाली पडते. पण हे जेसीबी आहेत, जेसीबीने बाहेर काढून पुन्हा बाकी ते टिप्पर उभा आहे, ते बाकी जेसीबी आणि टिप्परमध्ये टाकतात. टिप्परमध्ये टाकून पुन्हा जाईल बाहेर. पलीकडे बघा कसा तो नजारा आहे. हा जी पलीकडे बी जेसीबी उभा, टिप्पर जेसीब्या सांगू शकत नाही, शंभर एक जेसीब्या मध्ये असतील फक्त तळ्यामध्ये. या का इथं बघा, इथं बी टिप्पर आहे भरून काय उभा आहेत, काय असे रिकामे उभा आहेत. जेसीबी अलीकडे उभा आहेत, पलीकडे बी आहेत. आता तुम्ही पली पुढे दाखवतो बघा, आणि इकडे बघा, हे पाईप आलेत ना खाली. हम्म पाईपातनं खाली ते राख. त्या ते पलीकडचा नजारा कसा वाटतो पलीकडे, तिकडे टिप्पर जेसीबी उभा आहे त्या पलीकडे बी. अरे रे रे, एक नंबरच नजारा वाटतो बघायला, भारी वाटतं. मी बी गाडी घेऊन आलतो, चला जाऊन वर जाऊन बघावा. तर बघा ना कसं आहे सगळं तळ हे केलं पलीकडे बघा तेव्हा कसं दिसतं पलीकडे. तिकडे जेसीबी आहेत, पलीकडच्या कोपऱ्यात बी जेसीबी आहेत, तिकडे बी मस्त एक नंबरच आहे. पलीकडे बी जाणार आहे थोड्या वेळाने मी, बघूया अलीकडचं आधी कसं वाटतं काय आहे. काय इथं टिप्पर उभा आहे सध्या भरून, काही एम टी काय काय भराय आलेलं आहे. मग सध्या आता जेवण करायला सुट्टी असल्यामुळे कोणी सध्या एक लोडिंग नाही चालू, बंदच आहे का फक्त काय का या का पलीकडे बी बघा, तिकडे बघा. हा कसं आहे इकडे बी. हम्म इकडे बी जरा मस्त पैकी दिसतंय का ना भावांनो. अरे लय दिवस झालं म्हणलं जावं, पण आज आलो तो वरती एक व्हिडिओ काढा म्हणलं तुमच्या सगळ्यांना जरा, त्यासाठी मी वर येऊन जरा घेतला सगळीकडचा नजारा, भारी वाटलंय. बघा कसं आहे बघ, एकच नंबर वाटतं का नाही पलीकडं अलीकडे हे. हम्म, असंच पाहिजे. हे बघा बघा, पाणी प्लस राख आहे टिप्पर ते पलीकडे कोपऱ्यात, आणि तिकडे किती मोठं हे आहे राखाचे, आणि ते चा काढलं नाही, चालू आहे वाटतं काढायला. इथं पाण्याने पडतं मुळे त्यामुळे जास्त जेसीबी ते इथंच आहे का तिकडून येते ना कंपनीतनं बाहेर आले की इथं पडते राख एक नंबर. त्यामुळे त्याला जेसीबी आहे दादा, माणसं बी आहेत.